मित्रांनो, सध्या चर्चा असणारा बिजली आणि गोकुळ बघू शकता खोणी करांचा. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं नाव?
राज.
अ, बैल.
बिजली आणि गोकुळ.
तर बिजलीची कशी खरेदी आहे?
हा,
बिजलीच्या खरेदीबद्दल सांगा ना.
बिजलीची खरेदी नाहीये, तो घरचा आहे का?
बिजली हा घरच्या गायचा आपला, घरच्या
घरच्या यायचं आहे का? आणि गोकुल? गोकुल
गोकुळ मालशी करून घेतला.
हा काय मावशी का? गोकुल किती महिन्याचा आहे?
गोकुळ आता आठ महिन्याचा असेल तो.
का बी- तर अ, गोकुलबद्दल थोडे काय, जातीबद्दल.
गोकुळच्या जातीवंत आहे वासरू, आपल्याला आवडला म्हणून आपण घेतलाय.
तर दादा, अ, गोकुलच्या खरेदीबद्दल सांगा ना, खरेदी कितीची आहे?
गोकुळ आपल्याला आवडला तर आतिश पाटील आहेत फंटीवाले, त्यांच्या का थ्रूनी घेतला.
तर किती किंमत वगैरे?
किंमत आता घेतला तो घेतला, आता किंमत काय सांगायची, जीव आहे आमचा तो.
हां, काय खिलार जातीमध्ये मोडतो काय गोकुल? अ, थोडा शरीर वैशिष्ट्यामध्ये सांगा ना.
शरीर पाय बघा, शिंग बघा त्याचे, पायाचे पुरे बघा.
तर दादा, तुम्हाला कधीपासून नाद आहे?
नाद आता सात आठ वर्षापासून नाद आहे आम्हाला.
तर तुमचे याच्या आधी कोणते बैल होते?
याच्या आधी असे चार पाच बैल होते, पण नंतर घरच्या गायचा हा झाला.
हां,
नंतर आम्ही एक आमच्या बाजूला गाव आहे बुरदुल, तिथून आम्ही एक शंभू म्हणून बैल घेतला होता.
अ, शर्यती किती आल्या?
स्वप्नील पाटील कडून घेतला ड्रायव्हर, काला ड्रायव्हर.
शर्यती किती आल्या?
शर्यती त्या आमच्या घरच्या गाडीच्या टोटल दहा शर्यती झाल्या होत्या.
हा, दहाही गुलालात राहिलेल्या.
हा, दहा गुलाल होते.
आणि आत्ता चालू सीझनला
आता पाच गुलाल आहे.
आता आता घरच्या गाडीचे पाच झाले आणि वैयक्तिक काही चाळीस एक शर्यती झाल्या होत्या टोटल बिजलीच्या.
टोटल सगळ्या सर्व दोन. तर थोडा जातीबद्दल सांगा ना बिजली बिजलीचा.
बिजली किल्ल म्हणजे त्याला बोलतात ना जे पोट आहे काय,
जाती आता घरच्या गाईचं वासरू आहे.
गावरानमध्ये आहे ना?
गावरान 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 आहे, पोट आहे, पण पोटाचे काय नसते बघा, शरीर एष्टी बघा त्याची, पण पलतो तेव्हा समजतं पब्लिकला काय चीज आहे.
तर अं, बिजली किती जाते आता?
आता तो सहा झालाय, या सीझनला झालाय.
साधा ते आलं आहे का? तर थोडं बिजलीबद्दल सांगा ना, शर्यतीबद्दल. कसा खालशी स्पीड लावतो का वरती
आता.
बिजलीला जर आम्हाला अजून परत बिजलीला पूर्ण पूर्ण बैल भेटलाच नाही.
आले पुढं आले?
हा प्रत्येक शहरात असं ना बिजलीला हाताने ठेवणार लागतो ठेवायला,
बिजली पब्लिक पब्लिकने चालतो का आतून?
पब्लिकने चालतो.
हा का? आणि गोकुल?
गोकुल समोर गाडी असली ना तो ओव्हरटेक मग जास्त असतो गोकुलचा.
तर मित्रा, गाव कोणतं तुमचं?
गावचं खोनी गाव, मलंगगड खोनी.
अं, कोणाच्या नावाने गाडी बोलते?
ध्रुव जयेश ठाकरे आणि निधी राकेश ठाकरे यांच्या नावाने.
तर अं, बैल गुलालाच असला की ड्रायव्हरचा पण काहीतरी हात असतो ना मागे, तर ड्रायव्हर कोण असतो गाडीवर?
विशाल ड्रायव्हर कुठले?
ड्रायव्हरवर एवढा विश्वास आहे का कधीच गुलाल पडणार नाही.
ड्रायव्हर आहे फक्त
तो असा का असा गाडी चालवतो की बिजली जर बसला ना तर बिजली त्याच्या आवाजाने पळतो आणि गोकुळ पण आता त्या- त्याच पावलावर पाऊल ठेवतो.
गॅरंटी गॅरंटी बोलून गुलाल मारतो गुलाल. त्याची एक वैशिष्ट्य आहे, ज- जेव्हा विशाल ड्रायव्हर बसतो ना गाड्यावरती, एक पण फटका मारणार ना त्याला, एवढं त्याच्या आवाजामध्येच पळतो म्हणजे बैल पब्लिकला.
बिजली.
हा बिजली. आणि जो दुसरा असतो ना आतूनचा बैल, तेव्हा त्याला फटके मारतील तेव्हा तो पळणार. हा फक्त आवाजानेच पळणार आहे.
आणि गोकुल पण तो सेम, गोकुल पण सेम काय
आता गोकुळ पण त्याच्या पावलावर पाय ठेवून चालतोय. आता बघूया पुढे, आता छोटा आहे अजून.
आता गाडी जुळून पळते आमची गाडी.
करणार का नाव बिजली सारखा?
करणार, बिजली सारखाच करणार.